शुभ सकाळ भावा बहिणींनो. तर काल मला इंस्टाग्रामवरती एका दादानं कमेंट केली होती आणि नंतर मेसेजही केला की तुम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करत जा, कारण जी तुम्ही औषधाबद्दल माहिती आपल्या इंस्टाग्रामवर देता तर इंस्टाग्रामचं काही एक दीड मिनटाचं लिमिट असतं, तर त्यापेक्षा जास्त आपल्याला व्हिडिओ बनवता येत नाही आणि व्हिडिओमध्ये माहिती पण सांगता येत नाही. तर तुम्ही काय करा की तुमचा जर यूट्यूब चॅनल नसेल तर यूट्यूब चॅनल सुरू करा आणि तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत जा. तर बरोबर आहे, पण काही काही ना आता जे अलीकडचे आपले जे फॉलोअर्स आहेत तर यांना काही माहीत नाही की आपलं यूट्यूब चॅनल आहे की नाही, कारण जेव्हापासून मी आपल्या औषधांचे व्हिडिओ बनवत आहे तेव्हापासून मी आपल्या यूट्यूबवरती एकही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. तर आता मी एक कालपासून फक्त सुरुवात केलेली आहे. तर चला भावा बहिणींनो, तुमच्यासाठी एक खास माहिती घेऊन आलेली आहे मी आपल्या आयुर्वेदिक औषधांची, ज्या औषधांचा शंभर टक्के रिझल्ट आहे, औषधांची गॅरंटी आम्ही शंभर टक्के देतो आणि शंभर टक्के आयुर्वेदिक औषध आहेत, म्हणजे याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, आपल्या शरीरासाठी काही काही हानिकारक नाही, म्हणजे याच्यामध्ये कोणतं केमिकलयुक्त औषधं नाही ते. तर एक तुम्हाला सांगायचं तर हे पा, एक मी तुमच्यासाठी घेऊन आले पा, हे लिओ स्टार आहे. तर हे लिओ स्टार आहे, तर ह्याची किंमत काय फारशी जास्त नाही आहे, एकशे साठ रुपये. ज्याप्रमाणे तुम्ही गाडीची सर्व्हिसिंग करता एक ते दीड वर्षात किंवा सहा महिन्यानं प्रत्येक गाडीची सर्व्हिसिंग करता, तर त्याचप्रमाणे आपली स आपल्या शरीराची सर्व्हिसिंग करण्यासाठी कोणतं तरी औषध लागतं आणि ते पाहिजेच. तर म्हणून ह्या हे लिओ स्टार मी आज तुम्हाला ह्याचं म्हणजे एक फायदे सांगते ह्याचे, आणि खर्च काय याचं म्हणजे जास्त नाही आहे, ह्याची जी किंमत आहे तर ती फक्त एकशे साठ रुपये आहे. तर जर तुम्ही आपल्या शॉपीवरती जाऊन येऊन जर हे औषध घेतलं तर तुम्हाला एकशे साठमध्ये मिळेल. आणि जर आपण कुरिअरने पाठवलं तर एकशे साठ रुपये औषधाचे आणि एकशे पन्नास रुपये कुरिअर चार्ज, म्हणजेच तुम्हाला तीनशे दहा रुपयामध्ये हे औषध मिळेल. तर हे जे काम करतं म्हणजे पूर्ण शरीराबाहेर नको असलेली घाण बाहेर करतं, म्हणजेच आपलं शरीर सर्व्हिसिंग करण्याचं काम करतं हे लिओ स्टार. त्यानंतर आम्ही आम्ही स्वतः म्हणजे डेली आमच्या कुटुंबामध्ये आम्ही वापरतो गुड मॉर्निंग, ती टूथपेस्ट आहे. तर आम्ही कोणतीही दुसरी कोलगेट वगैरे वापरत नाही, कारण तिची किंमत आहे एकशे दहा रुपये. पूर्ण कुटुंबासाठी जरी तुम्ही वापरली तरी एक महिना तर काही एक ट्यूब संपत नाही, एकशे दहा रुपये तिची किंमत आहे. जोपर्यंत तुम्ही वापरता तोपर्यंत तुमच्या तोंडाचा म्हणजे असं ॲसिडिटी झाल्यासारखा घाण वास वगैरे काही येणार नाही आणि दात पण किडणार नाही, दाताचा जो ठणक वगैरे असतो हा पूर्णपणे बंद होऊन जातो ते एका कोलगेटमध्ये. तर त्या कोलगेटची किंमत आहे एकशे दहा रुपये. त्यानंतर जे कोणते तुम्हाला मुतखडा, मूळव्याध, आम्लपित्त, सांधेदुखी, गुडघेदुखी, हातपायला वात येणे, हातपायला मुंग्या म हातपायला मुंग्या येणे, कमरेमधला, मणक्यामधला, पाठीमधला गॅप, वजन कमी करणे, वजन वाढवणे, अस्थमा, थायरॉइड, लखवा वगैरे तुम्हाला कोणताही त्रास असू दे तुमच्या शरीराचा, फक्त आपण एच आय व्ही आणि कॅन्सर ह्या दोन आजारांची औषधं देत नाही, ते आपण जाणून बुजून स्वतः देत नाही, कारण नको त्या जबाबदाऱ्या अंगावर घेण्यापेक्षा नको ते कामं केलेले बरे. तर त्यामुळे आपण तर ती दोन औषधं फक्त देत नाही, बाकी सर्व आजारांची तुम्हाला कोणताही आजार असू द्या, कोणताही भयंकर आजार असू द्या, तुम्ही दवाखान्यामध्ये ऑपरेशन केलेले असू द्या एक एक दोन दोन वेळा, तरी आपल्याकडे त्याचा शंभर टक्के इलाज आहे आणि त्याचा शंभर टक्के रिझल्ट हा तीन महिन्याच्या कोर्सच्या आतमध्येच मिळतो सर्वांना. आणि औषधांची किंमत पण काय फारशी जास्त नाही.
तर जे सर्व औषध आहेत दोन हजारच्या आसपास किंवा दोन हजारच्या आतमधलेच किमती आहेत. आता मूळव्याध, मुतखडा, पित्तांचे खडे ह्या आजारांचे लोकांनी भरपूर ऑपरेशन वगैरे केलेले असतात. तर ह्या लोकांना तीन महिन्याचा कोर्स केला तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी फरक पडतो. म्हणजे तुम्हाला कधी आयुष्यात परत हे जे खडे असतात तर हे परत होतही नाहीत. मूळव्याध जो असतो ह्याचे कोंब जे असतात, कोंब चुंबळ वगैरे असतं, हे जळून गळून पडतं, म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास ह्याचा होणार नाही आणि होतही नाही. तर आता तुम्हाला सांगायचं एकच की ज्याप्रमाणे आपण प्रत्येक औषधांचे व्हिडिओ टाकतो, प्रत्येक औषधांचे लोकांना रिझल्ट येतात. आता काही काही आम्ही भरपूर लोकांना सांगितलं तुम्हाला रिझल्ट आला ना तर समोरच्यांनी औषधं घ्यावी, ह्याच्यासाठी तुम्ही काहीतरी एखादा व्हिडिओ बनवा. पण लोकांना काय वाटतं, आपण नीट झालो आहे, आपल्याला काय करायचं लोकांचं. असं जर आम्ही जर केलं तर प्रत्येक समोरचं जे लोक आहेत ते ह्या ऑपरेशनपासून वाचवणार आहेत का? नाही वाचणार. पण लोकांना एवढं म्हणजे काही त्याचं घेणं नसतं. तर जाऊ द्या, आपण आपल्या जीवावरती उभा राहिलेलो आहोत, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहिलो आहोत, मग आपण स्वतःच आपलं सगळे काम म्हणजे स्वप्न आहे ते पूर्ण करायचे. तर आता एका बाईने आमच्याकडून आर्थोची किट नेली होती, म्हणजे दोन हजार पन्नास रुपये त्या किटची किंमत आहे. आम्ही त्यांना दोन हजारामध्ये दिलं होतं. तर त्यांना म्हणजे मणक्याचं हे जे असतं मणक्याचा, तर ह्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. एक लाख तीस हजार रुपये खर्च सांगितला होता. त्यांना पंधरा दिवसामध्ये ऐंशी टक्के रिझल्ट मिळाला, त्याचाही मी व्हिडिओ टाकला. त्यानंतर एका दादाला पित्ताचा त्रास होता दहा वर्षापासून, त्यांनी एक दीड लाख रुपये खर्च केला होता. तर मी त्या पित्ताच्या ह्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ त्यांचा नंतर टाकला. तर त्यांनाही आठ दिवसामध्ये पन्नास टक्के रिझल्ट मिळाला पित्ताचा. त्यांनी माझ्याकडून औषध घेतलं होतं. जे मूळव्याधाचे पेशंट आहेत त्यांना दहा दहा पंधरा पंधरा दिवसामध्ये पन्नास पन्नास टक्के रिझल्ट आला, म्हणजे एका महिन्यामध्ये पूर्ण शंभर टक्के ते क्लिअर झाले. त्यांनी दुसऱ्या महिन्याचे काय औषध घेतलं नाही. पण सर्वांना एकच सांगायचं, जरी तुम्हाला रिझल्ट हा पंधरा दिवसामध्ये किंवा एक महिन्यामध्ये पूर्णपणे मिळतो, पण जे कोंब वगैरे असतात तर हे मुळापासून जळून गळून पडले पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही तीन महिन्याचा कोर्स केलाच पाहिजे. कारण जे आपलं मूळव्याधाचं औषध आहे हे तेराशेमध्ये तुम्हाला औषध मिळतं आणि दीडशे रुपये कुरिअर चार्जेस, म्हणजे साडे चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला औषध बसतं. जर तुम्ही ऑपरेशन करायला जर गेले तर पन्नास ते शंभर म्हणजे पन्नास हजार, एक लाख रुपये, दीड लाख रुपये तुम्हाला औषध ऑपरेशनचे खर्च येतात. आणि खर्च करूनही दोन तीन महिन्यामध्ये परत जे त्रास होतो तो परत चालू होतो. तर तुम्हाला काही हरकत नाही, पाच पाच हजार रुपये खर्च करायला काही हरकत नाही. जिथं तुम्ही पन्नास हजार किंवा एक लाख रुपये घालता तिथं पाच हजार रुपये घालण्यात तुम्हाला काही हरकत नाही. पण लोकांना समजणार को समजवणार कोण? तर जाऊ द्या, ज्यांना ज्यांना करायची तीन को तीन महिन्याचा कोर्स ते आपोआपच करतात, कारण त्यांना रिझल्ट आलेला असतो आणि ते करतातच. पण काही काही लोकं असे आहेत एका महिन्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट आला की ते पुढच्या महिन्याचं औषध घेत नाहीत. तर आपण काय कोणाला जबरदस्ती करत नाही. जेव्हा त्रास होणार ते परत आपल्याकडेच येणार.
तर ज्यांना कोणाला कोणत्या औषधांची जर गरज असेल, आहेत आपल्या औषधं आयुर्वेदिक, शंभर टक्के गॅरंटी आहे औषधांची. डोळे झाकून विश्वास ठेवायचा आणि एक एकच वेळेस औषध घ्यायचं, एका वेळेमध्ये तुम्हाला फरक पडणारच. कारण आमच्याकडून ज्यांनी ज्यांनी औषधं नेले त्यांनी दहा दहा लोकांना आमच्याकडे औषधासाठी पाठवले, कारण आपल्या औषधांचे रिझल्ट आहेतच तसे. पटलं तर घ्या. ज्यांना ज्यांना लागतात ना तर त्यांनी मला मेसेज करा, त्यांना मी नंबर देऊ, त्या नंबरवरती कॉल करा आणि औषधं घ्या. ज्यांना ज्यांना माहिती योग्य वाटली त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण जे ऑपरेशनपासून ज्या ज्यांनी ऑपरेशन करायचं ठरवलेलं आहे, ज्यांना ऑपरेशन करायचं आहे, ज्यांना खूप त्रास होतो आहे, हे कमीत कमी एका तुमच्या व्हिडिओ शेअर केल्यामुळे ते ऑपरेशनपासून वाचवतील. एवढंच एक पुण्याचं काम करा. तर भेटू चला पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. घ्या तोपर्यंत काळजी तुमची पण. नमस्कार.